उदाहरणार्थ आपण जर पाहिलं तर दोन ट्रेनमध्ये तुम्हाला लोकांना सिनेरिओ कसा बघा की समजा दोन प्लॅटफॉर्म आहेत, दोन प्लॅटफॉर्म एकमेकाला पॅरलल आहेत, समांतर आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला लोकांना दाखवलं गेलं की एक ट्रेन ही या ठिकाणाहून समजा आता इकडून इकडे निघाली, म्हणजे पूर्व दिशेला निघाली समजा, आणि बरोबर दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरून दुसरी ट्रेन जी आहे ती दुसरी ट्रेन ही पश्चिम दिशेला निघाली. अशा प्रकारे हा जो प्रकार आहे यामध्ये ह्या दोन्ही ट्रेन एकमेकांच्या विरुद्ध दिशेने निघाल्यात मित्रांनो, लक्षात घ्या. यामध्ये ह्या ट्रेनचा वेग हा वेलॉसिटी 1 V1 आणि ह्या ट्रेनचा वेग आपण V2 असा धरलो, असा गृहीत धरला आपण, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या पहिल्या ट्रेनची लांबी ही समजा x अशी आपण पकडली, दुसऱ्या ट्रेनची लांबी आपण समजा y अशी पकडली, ठीक आहे. यात काय होतं, आता ह्या दोन्ही ट्रेन ज्या आहेत ह्या परस्परांच्या विरुद्ध दिशेने निघाल्यात. ही पहिली ट्रेन ही पूर्व दिशेला निघाली आणि दुसरी ट्रेन ही जी आहे ती पश्चिम दिशेला निघाली, तुम्हाला क्लिअरली दिसते. आणि त्याच्यामध्ये नेमकं तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर ह्या दोन ट्रेन ज्या आहेत त्या एकमेकांना ओलांडून पुढे जाणार आहेत. तर एकमेकांना ओलांडून पुढे जाणार म्हणजे काय होणार नेमकं याच्यामध्ये, तर त्या दोन्ही ट्रेन जेव्हा ओलांडून पुढे जातील तेव्हा त्या एकमेकांची टोटल लांबी जी असेल, म्हणजे ह्या ट्रेनची लांबी आणि दुसऱ्या ट्रेनची लांबी, ह्या दोन्ही लांब्यांचे इतकं टोटल अंतर कापतीलच. आणि जेव्हा दोन ट्रेन समोरासमोरून जेव्हा जातात अशा प्रकारे तेव्हा त्या दोघांचा वेग हा मित्रांनो एकत्र होतो. तर हा जो प्रकार आहे ज्यामध्ये दोन्ही ट्रेन ह्या लक्षात घ्यायचा, हा शब्द फक्त लक्षात घ्या की त्या दोन्ही ट्रेन या विरुद्ध दिशेने जात असतील तेव्हा, ठीक आहे. आणि याचाच उलटा प्रकार तो म्हणजे कोणता, जेव्हा दोन्ही ट्रेन एकामागे एक किंवा आपण त्याला असं म्हणूया की एकाच दिशेने, तर एकाच दिशेने त्या दोन्ही ट्रेन जातात तेव्हा त्या एकमेकांचा पाठलाग करतात. ते कसं ते बघा, समजा ह्या सिनारिओमध्ये एक ट्रेन ही अशी पुढे निघालेली आहे, ही ट्रेन पुढे निघालेली आहे आणि दुसरी ट्रेन ही त्याच्या पाठीमागून जर निघालेली असेल तर याच्यामध्ये आपण समजा त्यांना असं म्हटलं की याचा वेग हा V1 आहे, याचा वेग हा V2 आहे. तर यामध्ये ही पाठीमागची ट्रेन आहे ना, ती पाठीमागची ट्रेन ही पुढच्या ट्रेनला ओलांडून पुढे जाणार आहे. आणि कधी लक्षात घ्या, मागच्या ट्रेनचा वेग इथे कधी पण जास्त पाहिजे तेव्हा ही मागची ट्रेन त्याला पलीकडे ओलांडून पुढे जाणार आहे. आणि मग ही ट्रेन जेव्हा त्याला ओलांडून जाईल ना तेव्हा ती त्या ट्रेनची लांबी तर कापेलच कापेल, स्वतःची पण लांबी कापेल. आणि याच्यामध्ये तुम्हा लोकांना ही ट्रेन जेव्हा पाठलाग करते तेव्हा वेगांची वजाबाकी करायची, आणि जेव्हा दोन्ही ट्रेन एकमेकांच्या समोरासमोर किंवा अशा प्रकारे विरुद्ध जातील तेव्हा तुम्हा लोकांना दोन्ही ट्रेनचा जो काही वेग असतो तो तुम्हाला ॲड करावा लागतो. तर अर्थात तुम्हा लोकांना इथे फॉर्म्युला कसा बनतो तो समजून घ्यायचा आहे. आता ह्यात आणखीन याचं पुढचं चित्र काढण्यापेक्षा आपण डायरेक्ट फॉर्म्युला तयार करूया. तो फॉर्म्युला कसा बनतो ना, अजून एक गोष्ट, या ठिकाणी तुम्हा लोकांना जो काही ट्रेनची लांबी इथं एक्स अशी पकडायची आणि दुसऱ्या ट्रेनची लांबी तुम्हा लोकांनी इथे वाय अशी धरायची. जसं आपण इथे एक्स आणि वाय पकडले, सेम तिथे एक्स आणि वाय, फक्त पहिल्या ट्रेनचा जो काही वेग आहे तो V1, दुसऱ्या ट्रेनचा वेग V2, आणि या कंडिशनमध्ये पहिल्या ट्रेनचा वेग V1 आणि दुसऱ्या ट्रेनचा वेग V2, किंवा असं समजण्यापेक्षा आपण असं त्याला गृहीत धरूया की याच्यामध्ये 1 आणि 2 टाकण्यापेक्षा सगळ्यात बेस्ट वे असा आहे की पहिल्या ट्रेनचा वेग हा स्लो असला पाहिजे, म्हणजे VS असं आपण त्याला समजूया, गृहीत धरूया, आणि दुसऱ्या ट्रेनचा वेग हा थोडासा फास्ट असला पाहिजे, म्हणजे त्याला V fast असा आपण समजून घेऊया, लक्षात घ्या. मग याच्यामध्ये नेमका आता फॉर्म्युला कसा बनतो तो फॉर्म्युला समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे.
मग आपण जेव्हा डिश टीव्हीचा फॉर्म्युला इथे अप्लाय करायला जातो तेव्हा त्या डिश टीव्हीच्या फॉर्म्युल्यामध्ये बदल कुठे घडणार आहे, तर बदल ह्या डिस्टन्समध्ये आणि वेलॉसिटी दोघात घडणार हे लक्षात घ्या. कारण इथे डिस्टन्समध्ये दोन्ही ट्रेनच्या लांब्या तुम्हाला कन्सिडर कराव्या लागतील. त्याच्यामध्ये कसं होईल, इथे येईल पहिल्यांदा एक्स प्लस वाय, ठीक आहे, हे तर कंपल्सरी फिक्स असणार आहे, जिकडे दोन्ही ट्रेनची लांबी ॲड केली जाईल, लांबी इथे पण ॲड केली जाईल आणि इथे सुद्धा ॲड केली जाईल. फक्त आणि फक्त जेव्हा दोन ट्रेन परस्परांच्या विरुद्ध दिशांनी जातील त्यावेळेला इथे टायमाचं तर काही शेवटी किती वेळ लागेल ते तुम्हाला विचारलं जाईल, इथे पण किती वेळ लागेल ओलांडायला ते विचारलं जाईल, टायमात काही बदल होणार नाही. परंतु जो काही वेग असेल तर जेव्हा दोन ट्रेन विरुद्ध दिशेने जातील तेव्हा दोन्ही ट्रेनचा वेग हा तुम्हाला लोकांना ॲड करायचा आहे. इथे तुम्हाला लोकांना V1 अधिक V2 असा फॉर्म्युला तुम्हाला लोकांना तयार करून घ्यायचा आहे, ज्यामध्ये एक्स म्हणजे पहिल्या ट्रेनची लांबी, वाय म्हणजे दुसऱ्या ट्रेनची लांबी, V1 म्हणजे पहिल्या ट्रेनचा वेग आणि V2 म्हणजे दुसऱ्या ट्रेनचा वेग. हा झाला आपला पहिला फॉर्म्युला, जो फॉर्म्युला विरुद्ध दिशा जिथं दिलं जाईल त्या ठिकाणी हा फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा, जिकडे वेगांची बेरीज करतो आपण. आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये जेव्हा आपण डिश टीव्हीचा फॉर्म्युला जो काय आपण तसा फॉर्म्युलेट करायला जातो त्यावेळेला याच्यामध्ये काय होते नेमकं, डिस्टन्समध्ये दोन्ही ट्रेनच्या लांबींची बेरीज तर होतेच होते, तर याच्यात कुठलं दुमत नाही. परंतु जेव्हा तुम्ही लोक इथे हे ते टी तर टीच आहे, जेव्हा वेलॉसिटी तुम्ही लिहायला जाल तेव्हा लक्षात घ्यायचं पाठीमागची ट्रेन पुढच्या ट्रेनचा पाठलाग करत असल्यामुळं याचा रिलेटिव्ह स्पीड किंवा जी फायनल वेलॉसिटी मिळते ती दोघांच्या वजाबाकी इतकी असते. आणि वजाबाकी करताना कधी पण मोठ्या स्पीडमधून छोटा स्पीड मायनस करायचा आणि जी ट्रेन पाठीमागं असते त्याचा वेग जास्त पाहिजे जेणेकरून ती पुढच्या ट्रेनला ओलांडून जाईल. आणि मग त्यावेळेला जनरली पुस्तकात V2 minus V1 हा फॉर्म्युला घेतलाय, पण आपण तो समजून घेऊया की ज्यामध्ये तुम्हाला लोकांना V2 म्हणजे V फास्टवाला स्पीड असणार आहे, F म्हणजे हे फास्ट आहे आणि हा S म्हणजे हे स्लो आहे. तर यानुसार आपण काय करणार, त्या V fast स्पीडमधून V स्लोवाला स्पीड आपण मायनस करणार. आपण त्याला थोडंसं आपल्या अंडरस्टँडिंगमध्ये VF minus इथं VS असं आपण समजून घेऊया. या प्रकारे आपण त्याला गृहीत धरूया, हे लक्षात घ्या. सो हे दोन्ही फॉर्म्युला तुम्हाला जे मी सांगितले ह्या दोन्ही फॉर्म्युला आधारित आता आपण काही गणित वगैरे पाहूया, ज्यामध्ये पहिला फॉर्म्युला कसा लक्षात ठेवायचा, जर दोन ट्रेन परस्परांच्या विरुद्ध दिशेला निघालेल्या असतील तेव्हा त्यांच्या वेगांची बेरीज करायची आणि जेव्हा दोन ट्रेन एकामागे एक निघालेल्या असतील तेव्हा त्यांच्या वेगांची काय करायची तर वजाबाकी करायची, ध्यानात घ्या सगळ्यांनी. आणि मग आता यावर आधारित आपली गणितं काय असतील आपण ती गणितं एकदा बघूया. तर गणितांमध्ये सगळ्यात प्रथम आता पहिलं गणित बघा सगळ्यांनी. तर ह्या प्रश्नात काय दिलंय हे एकदा व्यवस्थित वाचून घ्यायचं. प्रश्न मुद्दाम आयोगाचाच घेतलेला आहे, STI मुख्य परीक्षा 2016-17चा प्रश्न आहे की त्यात म्हटलं गेलंय की प्रत्येकी, आता प्रत्येकीचा अर्थ दोन्ही ट्रेनचं बरं लक्षात घ्या, प्रत्येकी 500 मीटर लांबीच्या दोन मालगाड्या, दोन आगगाड्या आहेत, दोघांची लांबी किती किती 500, पहिल्या ट्रेनची पण 500, दुसऱ्या ट्रेनची पण 500, दोघं 500 500, बरं लक्षात घ्या. मग त्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय, ह्या विरुद्ध दिशांनी, विरुद्ध दिशांनी हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. विरुद्ध दिशा म्हटलं तर फॉर्म्युला पहिला येईल का दुसरा येईल, तर विरुद्ध जर तुम्हाला लोकांना म्हटलं तर विरुद्ध म्हटलं की लक्षात घ्यायचं फॉर्म्युला हा कधी पण पहिलावाला येईल, दुसरा येणार नाहीये. ठीक आहे, एकदम साधी सरळ गोष्ट आहे. मग आता आपण याच्यामध्ये काय करणार, तर याच्यामध्ये आपण चलो, <clears throat> थोडं टेक्निकल अडचणी मध्ये मध्ये होत असतं, पॉज कर. तर आत्ताचा जो गणित आपण पाहिलं त्यामध्ये तुम्हाला लोकांनी इथे विरुद्ध मेन्शन केल्या गेल्यामुळे आपलं पहिला फॉर्म्युला आपण इथे वापरणार, इथं फायनल झालं. मग आता त्यांनी पुढे काय म्हटलंय, या समांतर रुळांवरून धावत आहेत. ठीक आहे, काय काय कळायला आतापर्यंत की दोन आगगाड्या आहेत, प्रत्येकाची लांबी 500 500, आणि मग त्यांनी पुढे म्हटलंय त्यांचा वेग हा अनुक्रमे 45 आणि 30 किलोमीटर प्रति तास आहे, 45 आणि 30, हे लक्षात घ्या. बरं, वेगांची बेरीज होईल का वजाबाकी होईल? तर जेव्हा जेव्हा ते विरुद्ध दिशाने दोन ट्रेन असतील तेव्हा त्यांची काय करायची, वेगांची बेरीज करायची, ध्यानात घ्या सगळ्यांनी. आणि पुढे त्यांनी असं म्हटलंय तर त्यांना एकमेकींना ओलांडण्यास किती वेळ लागेल, हा एकदम साधा सरळ बेसिक प्रश्न. मग आता आपण फॉर्म्युला कोणता वापरणार, तो विरुद्धवाला फॉर्म्युला वापरणार जो तुम्हाला मागे दाखवला त्यातला पहिला का दुसरा, तर पहिला फॉर्म्युला येईल, कारण त्यामध्ये विरुद्ध शब्द मेन्शन केल्यामुळे आपण वेगांची काय करणार, तर बेरीज करणार आहे. मग आता आपण काय करतो बघा याच्यामध्ये, तर आपला फॉर्म्युला असणार काय, तर डिश टीव्हीच्या फॉर्म्युल्यापासून आपण सुरू करू. यामध्ये बरं किती ट्रेनचा प्रश्न आहे, दोन ट्रेनचा प्रश्न आहे. दोन ट्रेनमध्ये डिस्टन्समध्ये दोन्ही ट्रेनच्या लांब्यांची बेरीज करायची म्हणजे एक्स प्लस वाय, परत बाजूला टी. आणि वेलॉसिटीमध्ये आता नेमकं काय, एक तर बघा वेलॉसिटीमध्ये दोन्ही फॉर्म्युला जर तुम्ही पाहिलं तर एकात बेरीज आणि एकात वजाबाकी. तर बेरीज कशात करायची, तर ज्या ठिकाणी दोन्ही ट्रेन विरुद्ध दिशेने असतील तिथं बेरीज करायची वेगांची. मग आपण इथे काय करणार, इथे लिहिणार आपण V1 अधिक V2. V1 म्हणजे पहिल्या ट्रेनचा वेग, V2 म्हणजे दुसऱ्या ट्रेनचा वेग, आणि ह्या किमती आपण आतमध्ये ठेवायच्या. आणि मग त्या किमती ठेवल्यानंतर आता युनिट कन्वर्ट करायची गरज पडते का नाही ते एकदा विचार करायचा. आपण पहिल्या किमती ठेवून घेऊया. तर एक्स आणि वायमध्ये प्रत्येकी 500 मीटर त्यांनी म्हटल्यामुळं पहिल्या ट्रेनची लांबी 500 घ्यायची आणि दुसऱ्याची 500 घ्यायची. तर या अनुषंगाने इथे 500 अधिक 500 हे असं येणार आहे. याचं कारण स्पष्ट तुम्हाला दिसतं की प्रत्येकी म्हटलं त्याने, प्रत्येकी 500 500, हे लक्षात घ्या. मग 500 अधिक 500 आलं इक्वल टू टीचं टीच ठेवायचं, कारण ते विचारलं तुम्हाला, कारण त्यांनी म्हटलं किती वेळ लागेल. ठीक आहे. आणि मग आता V1 आणि V2 मध्ये V1 तुम्हाला 45 दिलाय, पहिल्या ट्रेनचा वेग 45 दिलेला आहे आणि दुसऱ्या ट्रेनचा वेग तुम्हाला लोकांना 30 दिलाय, आणि दोन्ही पण वेग किलोमीटर प्रति तासामध्ये असल्यामुळे तुम्हाला लोकांना त्याला कन्वर्ट करावं लागेल. मग ते कन्वर्ट ब्रॅकेटच्या आत करायचं का बाहेर, तर त्याच्या बेरजेला तुम्ही बाहेर कन्वर्ट करा, दोन्ही गोष्टी एकच पडतात, हे लक्षात घ्या. सो आपण आता त्या किमती पहिला लिहून घेऊया. इथं आला पहिला ट्रेनचा वेग 45 आणि दुसऱ्या ट्रेनचा वेग हा 30, ते दोन्ही आपण दिल्याप्रमाणे लिहून घेतल्यानंतर आता हेच कन्वर्ट करायचं का नाही करायचं, तर बघा हे 500 मीटर आहे, हे पण 500 मीटर आहे, आणि हे 45 आणि 30 हे किलोमीटर प्रति तासामध्ये, म्हणून आपण याला बाहेर इथं गुणायचं 5/18 हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. हे करायलाच लागेल, हे केल्याशिवाय तुम्हाला पुढे उत्तर सुटत नाही. आणि इथून पुढे 2 ते 3 स्टेपमध्ये आपलं उत्तर फायनल होऊन जाईल. ते कसं ते बघा, 500 500 केलं तर इथे 1000 येऊन जाते, तो 1000 आल्यानंतर इक्वल टू टी गुणिले 45 आणि 30 यांची बेरीज केली ती आली 75 आणि त्याला गुणिले किती बाबांनो, तो 5/18. आता याच्यात जो भाग जाईल तो द्यायचा. आता 18ने काय 75ला काय भाग जात नाही, 9ने जात नाही, 6ने जात नाही, मग आपण 3ने भाग देऊया. मग 3ने भाग दिला आपण, इथं 3च्या पाड्यामध्ये इथे 3 सक 18 आलं आणि त्या आता 3च्या पाड्यामध्ये याला भाग दिला तर 3 दुने 6 आणि 3 5 15, तो बनला 25. मग आता इथे तुम्हाला काय काय दिसते बघा. आता इथे 25, इथे गुणिले इथे 5 दिसतोय, खाली भागिले इथे 6 दिसतोय. 6ने 25ला भाग जात नाही आणि 6ने 5ला भाग जात नाही. मग 25 आणि 5चा गुणाकार करत बसण्यापेक्षा बेस्ट वे आपण एक काम करूया, आपण डायरेक्ट क्रॉस मल्टिप्लाय करून टाकूया. म्हणजे काय करायचं, हा जो इथे छेदामध्ये 6 दिसतोय याला इथे वर घेऊन यायचं आणि वरती जो 25 आणि 5 दिसतोय त्या दोघांनी इथे खाली घेऊन यायचं. म्हणजे काय बनते बघा, आता इथं त्या हजाराला इथे गुणण्यासाठी इथे पहिल्यांदा गुणिले 6 येऊन जाईल, इकडचा खालचा 6 तो वरती येऊन जाईल आणि भागिलेमध्ये हा 25 आणि इकडचा हा 5 हे दोघं सुद्धा तुम्ही उचलून त्याला इथे खाली घेऊन टाका आणि मग तुमचं जे काय उत्तर येईल ते तुमचं फायनल टी साठीचं असलेलं उत्तर असेल. मग आता आपण याला सॉल्व्ह करूया, ते कसं होईल बघा. 25च्या पाड्यामध्ये 25 एक 25, इथे 25 चोक 100 आणि पुढे एक 0 लावून टाकला आपण. त्यानंतर 5च्या पाड्यामध्ये 5 1 5 आणि इथे आलं 5 48 आणि मित्रांनो इथे उरलं फक्त 8 गुणिले 6 म्हणजे काय असेल 8 सक 48. सो आपला आन्सर असेल, फायनल आन्सर असेल आपलं टी इक्वल्स टू 48. बरं, आता हे तासामध्ये का सेकंदामध्ये? तर ऑलरेडी तुम्ही लोक पाहिलं याच्यामध्ये की ट्रेनची लांबी मीटरमध्ये आपण वेगाला कन्वर्ट केलं कशामध्ये, हे आपण 5/18 आणलं म्हणजे आपण त्याला मीटर पर सेकंदामध्ये कन्वर्ट केलं, हे लक्षात घ्या. मग हे सगळं मीटरमध्ये आणि मीटर पर सेकंदामध्ये येत असेल तर आपला टाईम हा कशामध्ये पाहिजे, तर टाईम आपल्याला 100% हा सेकंदामध्येच पाहिजे, हे ध्यानात घ्या सगळ्यांनी. सो आता हे आपलं उत्तर असेल 48 सेकंड्स, ते असेल आपला पर्याय नंबर 1 झालं. सो असंच आता पुढचं गणित आपण पाहूया. तर पुढच्या गणितात तुम्हाला लोकांना विचारलं गेलं काय ते एकदम व्यवस्थित बघा सगळ्यांनी, की 200 मीटर लांबीची ट्रेन एका ट्रेनचा पाठलाग करत आहे. आता पाठलाग एका मागे एक चाललं, एकदम परफेक्ट आहे. हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. पाठलाग म्हणजे एका मागे एक जाणे. एका मागे एक जात असताना आपण वेगांची वजाबाकी करतोय, ध्यानात घ्या. काय करतो आपण, वेगांची वजाबाकी करतो. समोरासमोर येत असताना आपण वेगांची बेरीज करतो, पाठलाग करताना वेगांची आपण वजाबाकी करतो, हे पण ध्यानात ठेवायचं. मग त्यांचा वेग अनुक्रमे किती आहे, 162 किलोमीटर प्रति तास आहे, ठीक आहे. आणि किती आहे, 90 किलोमीटर प्रति तास आहे. या दोन्ही वेगांची बेरीज करायची की वजाबाकी, तर दिलेल्या प्रश्नातल्या कन्सेप्टनुसार आपण यांची वजाबाकी करणार, कारण त्या ट्रेन पाठलाग करतात एकमेकांच्या, लक्षात घ्या. मग त्यांनी म्हटलंय मागची ट्रेन पुढच्या ट्रेनला 30 सेकंदामध्ये ओलांडून जात असेल तर पुढच्या ट्रेनची लांबी किती. मग तुम्हा लोकांना काय करायचं, तुम्हाला वाय काढायचंय. वाय म्हणजे पुढच्या ट्रेनची लांबी तुम्हाला लोकांना काढायची, किंवा त्याला तुम्ही एक्स म्हटलं तरी काय मोठा विषय नाहीये. तर दोघांपैकी तुम्हाला लोकांना समजा हा एक्स दिलाय आणि हा वाय दिलाय, आपण त्याचनुसार आपला आता सूत्र मांडूया. एकदम व्यवस्थित सगळ्यांनी समजून घ्या काय ते बघा आता. तर आता याच्यामध्ये तुम्हाला लोकांना मी सूत्रात मांडलं ते. आता याच्यात समजा डिश टीव्ही लिहिलं, डिश टीव्ही लिहिल्यानंतर किती ट्रेनचं गणित आहे? एका ट्रेनचं आहे का दोन ट्रेनचं आहे? तर दोन ट्रेनचं. टाईप लगेच लक्षात होतो बरं, आप लक्षात घ्या. यामध्ये दोन ट्रेनचं गणित आहे, कारण एक ट्रेन दुसऱ्या ट्रेनचा पाठलाग करते. मग दोन ट्रेनचं गणित म्हणजे फॉर्म्युला येणार x plus y equal to टीचं टी. आता इथं कंसामध्ये काय लिहायचं? तर वेगांची बेरीज का वेगांची वजाबाकी? तर सरळ स्पष्ट मेन्शन आहे, पाठलाग करताय, एका मागे एक चालल्यात, तर वेगांची वजाबाकीच करायची. मग वेगांची वजाबाकी करताना कधी पण लक्षात घ्यायचं, मोठ्या वेगातून छोटा वेग मायनस करायचा. मग तो कसा करायचा? तर आपण इथे काय लिहितो माहिती आहे फॉर्म्युलामध्ये? V1 V2 लिहित नाही आपण, का आपण अंडरस्टँड करतोय. V fast minus V slow हे आपल्याला समजून सांगतं की पहिल्यांदा मोठा वेग घ्या आणि मग छोटा वेग घ्या. तुम्ही चुकून जर ते उलटं केलं तर फक्त उत्तर निगेटिव्ह घेऊ नका, उत्तर पॉझिटिव्ह घ्या. पण त्यापेक्षा बेटर काय, वेगांचा फरक आपल्याला घ्यायचा आहे, बाकी विषय मोठा इतका नाहीये. ठीक आहे, मग आता आपण याच्यामध्ये काय करूया, किमती भरूया. एक्स आणि वाय याच्यामध्ये एका ट्रेनची लांबी, हे बघा ही एका ट्रेनची लांबी, ही दुसऱ्या ट्रेनची लांबी, मग यातली पुढची आणि मागची कोणती असं काही घेणं देणं नाही आपल्याला. ठीक आहे, कारण आपण शेवटी दोघांची ॲडिशनच करतोय. मग पहिल्या ट्रेनची लांबी काय दिली त्याने? 200 दिलेली. आपण इथे बिंदास इथे 200 लिहून टाकू. दुसऱ्या ट्रेनची लांबी तुम्हाला लोकांना प्रश्नामध्ये विचारली गेली असल्यामुळं आपण इथे काहीच करू शकत नाही, वायला वाय लिहावं लागेल. बरं, टाइम तुम्हाला दिलाय का? तर दिलाय. तर त्याने म्हटलंय की मागची ट्रेन पुढच्या ट्रेनला 30 सेकंदामध्ये ओलांडून जाते. किती? 30 सेकंदामध्ये ओलांडते. तर तुम्हाला टाइम दिलाय त्याने 30 सेकंद. लक्षात घ्या, हे 200 मीटरमध्ये, हे 30 सेकंदामध्ये. तुमची वेग त्यांनी किलोमीटर प्रति तासात दिली तर कन्वर्ट करावे लागतीलच. मग आपण काय करू, पहिले किमती तर भरू. फास्टवाला स्पीड कोणता? दोन स्पीड आहेत आपल्याकडं, एक 162चा आहे आणि एक किती 90चा आहे. तर तुम्ही लोक याची वजाबाकीच करणार आहे. तर पहिल्यांदा मोठा स्पीड घ्यायचा 162, नंतर तो 90वाला छोटावाला स्पीड घ्यायचा, अशी वजाबाकी करायची आणि ह्या वजाबाकीला कन्वर्ट करायचं. म्हणजे हे मीटरमध्ये, हे सेकंदामध्ये, हे किलोमीटर प्रति तासात चालत नाही, तर याला गुणिले काय करायचं, तर गुणिले 5/18 करायचं. म्हणजे आपण त्याला कन्वर्ट केलं कशामध्ये, तर मीटर पर सेकंदामध्ये आपण त्याला कन्वर्ट केलं. आणि मग आता बघा, ह्या 200चं 200 ॲज it is plus वायचं वाय इक्वल टू ह्या 30चं 30 गुणिले 162 आणि 90ची तुम्ही वजाबाकी करताय. ध्यानात घ्या, वजाबाकी का करताय, कारण ट्रेन पाठलाग करतायत. मग आता यांची वजाबाकी किती आली, 72 आली. 72 गुणिले साईडला आपला 5/18 लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला कन्वर्ट करायचं गणित ते. आता दिलेलं समीकरण फक्त आपल्याला सॉल्व्ह करायचंय आणि उत्तर काढायचंय. सो आपण काय करूया, इथं 18 एका 18 आणि 18च्या पाड्यामध्ये 18 चौक 72 भाग जातोय म्हणून आपण देऊन टाकला बिंदास. इथला 200चा 200 ॲज it is plus वायचं ॲज it is, ठीक आहे, इक्वल टू. जोपर्यंत हे सगळं सुटत नाही तोपर्यंत हे पलीकडे घेऊन जायचं नाही. ठीक आहे, मग आपण त्याला सॉल्व्ह करूया. तोंडी केलं, साईडला रफमध्ये करून घ्या. 5 चौक 20 आला, इथे या दोघांचा गुणाकार 20 येईल, तोंडी करा. 20 गुणिले 30 तर 3 2 6, ते बनलं किती 600. हे किती बनलं 600. आणि दिलेलं समीकरण आपण मागच्या एका चॅप्टरमध्ये एकदम याच्यापेक्षा मोठी मोठी समीकरण आपण सोडवलेली आहेत. ठीक आहे, सो आता इथं 200 अधिक वाय बरोबर 600, आपल्याला किंमत काढायची वायची, तर 200 पलीकडे पाठवून द्यायचा. म्हणजे काय होईल बघा, वाय इक्वल टू इथं 600 तो वजा गेला तिकडे, तो 200 झाला, मायनस 200 झाला, तर 600 मधून 200 गेलं तर आपलं उत्तर असणार आहे किती, तर उत्तर असणार आहे आपलं फक्त आणि फक्त 400 मीटर. म्हणजे आपल्या दुसऱ्या ट्रेनची लांबी आपल्याला मिळाली किती, तर 400 मीटर. 400 मीटर आपलं उत्तर असणार आहे. सो आपला पर्याय क्रमांक कितवा आहे बघा, तो दुसरा पर्याय 400 मीटर. इतकं साधं सिंपल, साधं सरळ आहे. ठीक आहे. नंतर आता पुढचं गणित बघा सगळ्यांनी. तर आता ह्यात तुम्हाला नेमकं तो शब्द बघायचा की त्यांचा पाठलाग चालू आहे का नेमकं त्या दोन्ही ट्रेन एकमेकाच्या समोरासमोर आहेत, हे बघत चला परीक्षेमध्ये कधी पण. मग यात काय म्हटलंय बघा, दोन समान लांबीच्या, हे अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. मग दोन समान लांबीच्या म्हणजे काय, पहिल्या ट्रेनची लांबी आणि दुसऱ्या ट्रेनची लांबी ह्या दोन्ही पण कशात समान आहेत. ठीक आहे. आणि मग त्यांनी पुढे म्हटलंय या समान लांबीच्या आगगाड्या एकाच दिशेने, एकाच दिशेने म्हणजे सरळ सरळ दोन्ही पण ट्रेन्स ह्या पूर्वेला किंवा दोन्ही पण ट्रेन्स ह्या पश्चिमेला, याचा अर्थ एकाच दिशेने दोन्ही पूर्वेला दोन्ही पश्चिमेला, म्हणजे वजाबाकी करायची वेगांची. साईडला मेन्शन करून ठेवा की इथे आपल्याला वजाबाकी करायची आहे वेगांची, हे लक्षात घ्या. अंतरांची कधी वजाबाकी होत नाही, आपण वेगांची वजाबाकी करत असतो किंवा बेरीज करत असतो, हे ध्यानात घ्या सगळ्यांनी. ठीक आहे. तर त्यांचा वेग अनुक्रमे त्याने म्हटल्याप्रमाणे काय काय दिलं बघा त्याने त्यामध्ये, त्याने म्हटलं याच्यामध्ये 128, ठीक आहे, एकदम व्यवस्थित बघून घ्या काय दिला त्याने, 128 आणि 128 हा पहिल्या ट्रेनचा वेग दिला तुम्हाला, आणि पुढे दिले ते तुम्हाला 56 आणि दोन्ही किलोमीटर प्रति तासामध्ये त्याने दिलेलं आहे. ठीक आहे. जर त्याने म्हटलंय मागची गाडी पुढच्या गाडीला, आता शेवटी मागचीच गाडी पुढच्या गाडीला ओलांडले ना, पुढची तर मागच्याला ओलांडणार नाही, बरोबर की नाही. मागची गाडी पुढच्या गाडीला 30 सेकंदामध्ये ओलांडत असेल तर त्या गाड्यांची प्रत्येकी लांबी किती? हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि भारी प्रश्न आहे. याचं कारण तुम्हाला लोकांना आता मी तुम्हाला स्पष्ट करून दाखवतो नेमकं हे समान लांबीचा सीन काय नेमका. तर लक्षात घ्यायचं, दोन ट्रेनची लांबी जर वेगवेगळी असेल तर तुम्ही पहिल्या ट्रेनची लांबी एक्स आणि दुसऱ्याची वाय घ्यायची जर वेगवेगळी असेल तर, आणि जर का समान असेल तर पहिलं पण एक्स आणि दुसरं पण एक्स समान असेल तर. ह्या दोन्ही गोष्टी कळल्या सगळ्यांना? वेगळ्या असतील लांबी तर एक्स आणि वाय घ्यायचं आणि समान असतील तर एक्स आणि एक्स असं घ्यायचं. मग जरी समजा तुम्हाला तो फॉर्म्युला मी मांडला, समजा आपला फॉर्म्युला काय तर डिश टीव्ही, मग डिश टीव्हीनुसार आपण काय करतो, किती ट्रेनचं गणित आहे, दोन ट्रेनचं गणित आहे, कारण त्यांनी म्हटलं दोन समान लांबीच्या आगगाड्या. ठीक आहे. मग आपण काय करतो की इथं एक्स अधिक वाय असं लिहितो इक्वल टू टी, कंसामध्ये आपण विचार करतो यांची बेरीज का वजाबाकी वेगांची, तर इथं एकाच दिशेने चालल्यात म्हणजे एका मागे एक चालल्यात असे तुम्हाला कळतं ना, मागची गाडी पुढच्या गाडीला ओलांडते म्हणजे पाठलाग चालू आहे, अंडरस्टँड करायचं गणित. मग पाठलाग चालू आहे तर वजाबाकी करायची वेगांची. मग वजाबाकी कशी, तर इथं V fast minus V slow, मोठ्या स्पीडमधून छोटा स्पीड आपल्याला काय करायचं तर मायनस करायचं आहे. आता अतिशय महत्त्वाचा पॉईंट काय माहिती आहे का, यामध्ये तुम्हाला लोकांना गाड्यांची लांबी काढायची आणि याच्यात एक स्पष्टपणे मेन्शन केलं गेलंय या दोन्ही पण समान लांबीच्या आगगाड्या आहेत. तर समान लांबीच्या आगगाड्या असल्यामुळं पहिल्या ट्रेनची लांबी जर एक्स असेल तर आपण इथं या ठिकाणी वाय न लिहिता आपण इथे सुद्धा काय लिहायचं, एक्स लिहायचं. वाटतं तुम्हाला लोकांना ते एक वेगळ्या रंगात दाखवतो. इथे तुम्हाला लोकांना काय करायचं, तुम्हाला लोकांना इथे एक्स असं लिहायचंय. ठीक आहे.
एक्स अधिक वाय न लिहिता आपण एक्स अधिक एक्स लिहिण्याच्या मागचं प्रयोजन काय, कारण दोन्ही ट्रेनची लांबी समान आहे, समान असल्यामुळे एक्स आणि एक्स असं लिहायचं. ठीक आहे, मग आता ह्या दोघांची लांबी तर आपल्याला माहित नाही, मग मला वाटतं याच्यामध्ये एक्स आणि एक्सची बेरीज काय बाबा 2x, अशा अनेक समीकरणं आपण आतापर्यंत केलेली आहेत. बरं, टी किती वेळ लागतो ओलांडायला, तर 30 सेकंद लागतात. तर तुम्ही टीच्या बदली तर 30 लिहून टाकायचं. कंसामध्ये फास्ट आणि स्लो म्हणजे मोठा आणि छोटा वेग घ्यायचा. मोठा वेग किती आहे 128 आणि छोटा किती आहे 56. मग आपण इथे सरळ सरळ 128 वजा या ठिकाणी 56 करून टाकायचं. आणि मग हे कन्वर्ट केल्यावरती इकडे बघा, कन्वर्ट करायचं का नाही करायचं, तर बघा लक्षात घ्या, हे तर काय येईल ते अजून माहिती नाही आपल्याला, पण टाइम सेकंदात दिलाय. टाइम सेकंदामध्ये तो वेग हा मीटर पर सेकंदामध्येच पाहिजे, म्हणून याला कन्वर्ट करावंच लागतं. याला गुणिले 5/18 करा म्हणजे करा, त्याशिवाय दुसरा आपल्याला काही दुसरा ऑप्शन नाहीये. ठीक आहे, मग हे कन्वर्ट केल्यानंतर 2xचा 2x, 2x कसा काय आला, एक्स आणि एक्सची बेरीज आपली 2x आलेली, विषय संपला तिकडं. ठीक आहे, ह्या 30चं 30 सध्या काय करू नका, गुणिले 128 आणि 56ची वजाबाकी जर आपण केली, 8 मधून 6 गेली तर 2 आला, 2तून 5 जात नाही, 12तून 5 गेली तर 7 आला, 72 आलं परत. आणि असंच 72 मागाशी पाहिलं होतं आपण, हा 72 बनला आणि त्याला गुणिले किती माहिती आहे का, इथे 5/18 आहे. आणि मग आपण याला आता सॉल्व्ह करणार आहे आणि आपलं विषय सगळं गणित संपून जाईल. कसं ते बघा आता. सो इथे 18च्या पाड्यामध्ये 18 1 18, इथे 18 चौक 72 आलं आणि इथे 2xचा 2x as it is, इथं 30 गुणिले, लक्षात घ्या 30 गुणिले इथे 4 पंचे किती आला, 20 आला. आपण आता या इकडच्या 2ने तिथे भाग देणार आहे, तो 2 तिकडे घेऊन गेला तरी चालतोय, किंवा तुम्ही लोक याच्यामध्ये सरळ सरळ 2ने इथे डायरेक्ट क्रॉस केलं तरी पण चालतंय. आपण जनरल जाऊ, किंवा एखादा म्हटलं सर असं करण्यापेक्षा काम करणार नाही, 4 पंचे 20 आणि 20 आणि 30चा गुणाकार तुम्ही मागाशी केला तसा करून दाखवा, परत करू आपण, काही विषय नाही त्यामध्ये. बघा कसं ते 4 पंचे 20 येतं, 20 आणि 30चा गुणाकार 3 2 6 इथं बनला 600. आणि मग आता एक लक्षात घ्या, हे 2x बरोबर 600 आलंय, x बरोबर 600 नाही आलेलं आहे. तर याच्या पुढची स्टेप काय की x बरोबर 600 भागिले 2, म्हणजे अर्थात 2 याला भाग दिला की इथे येणार आहे बघा बे एक बे, इथं बेत्रिक 6 आणि पुढचे 2 0, म्हणजे उत्तर येणार आहे आपलं 300. मग आपल्याला काय मिळालं, आपल्याला x ची किंमत ही 300 मिळाली, 300 मीटरमध्ये येणार आहे, कारण आपण गणित कन्वर्ट केलेलं लक्षात घ्या. जर का x ची किंमत 300, त्याचा अर्थ पहिल्या ट्रेनची लांबी पण 300, दुसऱ्याची लांबी पण 300, मग ते 300 अधिक 300 वाला सेट होता तो, लक्षात घ्या. म्हणजे प्रत्येक ट्रेनची लांबी त्याने म्हटलं ना, तर त्या गाड्यांची प्रत्येकी लांबी किती, तर प्रत्येकी लांबी असणारे 300 300. ठीक आहे, आणि एकूण लांबी किती, तर 300 आणि 300 600. जर प्रत्येकी लांबी विचारली तर उत्तर 300 बोलायचं, एकूण लांबी विचारली तर 600 बोलायचं. मग याच्यामध्ये आपला ऑप्शन नंबर 1 असणार आहे, ज्यामध्ये म्हटलं गेलं की 300 मीटर. विषय संपला, गणित सोपं होतं. ठीक आहे, आता पुढचं बघू आपण आता काय ते नेमकं. आता बघा समजून घ्या गणित काय ते. त्यात तुम्हाला लोकांना हा प्रश्न आला होता STIच्या मुख्य परीक्षेला 2017-18 मध्ये. ठीक आहे, प्रश्नात काय म्हटलं गेलेलं आहे की एक रेल्वे 63 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते. ठीक आहे, एकदा सिनारिओ समजून घ्या सगळ्यांनी. एक रेल्वे आहे, एक ट्रेन आहे. ठीक आहे, एका साईडला तुम्हाला ती ट्रेन वगैरे दाखवतो मी. अशा प्रकारे एक ट्रेन आहे, ही चाललेली आहे किती, 63 किलोमीटर प्रति तास या वेगाने चाललेली. ठीक आहे, आणि मग त्यांनी असं म्हटलंय पुढे की रेल्वेच्या जाण्याच्या दिशेने, बरं रेल्वे कोणत्या दिशेने चालली सध्या समोरच्या सिनारिओमध्ये, रेल्वे चालली पूर्व दिशेने.
ठीक आहे, ही जी रेल्वे आपली ही चालली पूर्व दिशेला, तिकडे चालली त्या साईडला, ठीक आहे, लक्षात घ्या. आणि मग रेल्वेच्या जाण्याच्या दिशेने त्यांनी असं म्हटलंय 3 किलोमीटर प्रति तास या वेगाने एक मनुष्य जात आहे. मग रेल्वेच्या जाण्याच्या दिशेने तो मनुष्य ना मनुष्य तो कुठे दाखवायचा माहिती आहे का? तो मनुष्य तुम्ही लोकांनी इथे दाखवायचा. हा जो मनुष्य आहे तो असा चालला इथून आणि त्याचं स्पीड किती आहे माहिती आहे का? फक्त आणि फक्त 3 किलोमीटर प्रति तास हा स्पीड आहे त्या माणसाचा. रेल्वे तिकडे चालली, मनुष्य तिकडे चालला, मनुष्य इकडे घेऊ नका, मग त्या गणिताचा काय अर्थ राहणार नाही, कारण रेल्वे गपचूप निघून जाईल, कारण रेल्वेचा स्पीड जास्त आहे, हे लक्षात घ्या सगळ्यांनी. त्यामुळे रेल्वेचं आणि मनुष्याचं जे काही तुम्ही ते काय कोऑर्डिनेशन दाखवताय ते एकाच लाईनीत दाखवायचं दोघांचं ह्या कंडिशनमध्ये, ठीक आहे. मग त्याने असं म्हटलंय तर 500 मीटर लांबीची रेल्वे, मग रेल्वेची लांबी पण दिली, चांगली गोष्ट आहे. रेल्वेची लांबी काय दिली? 500 दिली. रेल्वे ही 500 मीटर लांबीची रेल्वे, हे लक्षात घ्या. रेल्वेची लांबी 500 मीटर आहे, ठीक आहे. माणसाची लांबी किती? कधीही लक्षात घ्या 0, माणसाला लांबी नसते, माणसाची लांबी 0 घ्यायची याच्यामध्ये, ठीक आहे. आणि मग ही 500 मीटर लांबीची रेल्वे त्या माणसाला किती सेकंदामध्ये पार करेल? बरं, पहिली गोष्ट या फॉर्म्युलामध्ये, हा फॉर्म्युला आपण क्रिएट करायला गेल्यानंतर जेव्हा आपण फॉर्म्युला पाहतो, दोन ट्रेनचं पाठलाग आपण पाहिला ऑलरेडी. पाठलाग करताना आपण काय करायचो की मास्तर आता मी डायरेक्ट पाठलागचं सूत्र घेऊन टाकतो. पाठलाग शेवटी पाठलागच आहे एक प्रकारचा. X plus Y equal to T कंसामध्ये काय तर V fast minus V slow, हाच फॉर्म्युला इथे अप्लाय होणार आहे, कारण इथं दोघं एकाच दिशेने चाललेले आहेत, कारण रेल्वेच्या जाण्याच्या दिशेने तो माणूस चाललाय, म्हणजे वेगांची वजाबाकी होणार. हे कन्सेप्ट क्लिअर करा सगळ्यांनी, ठीक आहे. जर माणूस समोरून पळत येत असताना रेल्वे अशी येत असती तर यामध्ये त्यांची ॲडिशन झाली असती, पण माणूसही पुढे चालला, रेल्वे पुढे चालली, कारण रेल्वेच्या जाण्याच्या दिशेने माणूस चाललाय, म्हणून आपल्याला तिथे वेगांची वजाबाकी करावी लागते, हे ध्यानात घ्या. आणि मग आता आपण किमती टाकताना एक्स म्हणजे त्या पहिल्या ट्रेनची लांबी आणि दुसऱ्या ट्रेनची लांबी नाही, इथे दुसरा माणूस उभा केलाय, माणसाला लांबी घ्यायची का, तर माणसाची लांबी 0 घ्यायची, ही कन्सेप्ट आहे गणितातली, बाकी काही नाहीये. मग एक्स म्हणजे ट्रेनची लांबी किती आहे, तर ट्रेनची लांबी सरळ सरळ 500 घेऊन टाकायची. वाय म्हणजे माणसाची लांबी, माणसाची लांबी तुम्ही लोकांनी 0 घ्यायची, 0 काय घ्यायची, 0 घ्यायची, इथे 0 येणार आहे. इक्वल टू टाइम तुम्हा लोकांना त्याने विचारला किती वेळ लागेल पार करण्यासाठी. आणि व्ही फास्ट आणि व्ही स्लो मध्ये तुम्हा लोकांना आता काय करायचंय, एकदम साधं सरळ गोष्ट आहे. फास्ट कोण आहे, माणूस का ट्रेन? तर ट्रेन आहे, तर 63चा स्पीड आहे ट्रेनचा, आणि माणसाला स्पीड किती, 3चा आहे. तर तुम्ही लोकांनी पहिल्यांदा इथे 63 लिहायचा, मायनस साईडला 3 दाखवायचा. बरं, कन्वर्ट करावं लागेल का, स्वतःला प्रश्न विचारायचा की ट्रेनची लांबी 500 किलोमीटर नाहीये तर 500 मीटर आहे, हे 500 मीटर आहे आणि दोन्ही पण वेग हे किलोमीटर प्रति तासात दिल्यामुळं तुम्हाला ह्याला बाहेर कन्वर्ट करावं लागतं, 5/18 कंपल्सरी करावं लागतं, ठीक आहे. आणि मग आता बघा 500 आणि 0 किती, तर इथे 500 आलं, इक्वल टू टी गुणिले 63 मधून 3 गेलं, इथं फक्त आणि फक्त 60 राहिला, आणि 60 गुणिले इथं आलं 5/18. आणि मग आता आपण काय करणार, याला आपण आता करणार सॉल्व, जे आपण ऑलरेडी आतापर्यंत प्रत्येक गणितात करत आलो तेच आहे, ठीक आहे. मग आता याला भाग जाताना 6ने भाग जाईल, तिथे सायत्रिक 18 येईल, इथं 6 1 6 आणि पुढचा 0. आणि मग आता बनलं काय, इथं 500 बरोबर टी गुणिले इथं 10 5 50 आणि छेदामध्ये 3. इथला इथे सॉल्व्ह करू शकता किंवा हा जो भागिले 3 आहे तो इथे वर इथे घेऊन या, गुणिले होईल आणि 50 खाली घेऊन या. म्हणजे काय पुढची स्टेप काय, त्या 500ला तो 3 गुणिले जाईल आणि तिकडचा तो 50 आहे तो इथं भागिले होऊन जाईल आणि पलीकडे आपला टी जो तुम्हाला विचारलाय तो तुमच्यासमोर आपोआप येऊन जाईल. कसा तो बघा आता फायनल स्टेप आहे आता आपली. त्या शून्याला हा शून्य गेला, सो इथं 5 1 5, इथं 5 1 5 आणि पुढचा शून्य ते 10 बनलं आणि मग ते 10 गुणिले 3 म्हणजे 10 त्रिक 30. तर आपलं उत्तर असेल टी is equal to 30 second लागतील त्या ट्रेनला त्या माणसाला पार करण्यासाठी. तर ऑप्शन आहे का चेक करून घ्या. तर 30 सेकंद पर्याय क्रमांक 2 मध्ये तुम्हाला लोकांना दिलं 30 सेकंद. इतकं साधं सरळ होतं. फक्त इथे दोन ट्रेन न देता लॉजिक थोडं आयोगाने चेंज केलं, एक ट्रेन दिली आणि एक माणूस दिला, तो माणूस पण पळतोय आणि ट्रेनही जाते पुढे आणि दोघं एकाच दिशेने, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे इथे आपण